आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आत्मा मालिका ध्यान कार्यात देवानंद बाबांचं मोठं योगदान, संत परिवाराने दिला त्यांच्या स्मृतींना उजाळा, हजारो भाविकांची उपस्थिती. निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी येथे आत्मसोहळा प्रेममूर्तीचा हा आत्मा मालिका ध्यान कार्यात मोलाचं योगदान देणाऱ्या परमपूज्य प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या स्मृतींना उजाळा देणारा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. परमपूज्य प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या जन्मस्थळी ढोणेवाडी येथे अनेक संत, महंत, मान्यवर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक विश्वात्मक गुरुदेव माऊली जंगली महाराज आश्रम कोकमठाण येथील संत परिवारातील ज्येष्ठ संत परमपूज्य प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आयोजित केलेल्या आत्मसोहळा प्रेममूर्तीचा या कार्यक्रमात अनेक संतांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. देवानंद बाबांचे आत्मा मालिक ध्यान साधनेमध्ये मोठं योगदान असून त्यांच्याच कर्तृत्वाने ध्यानाचे महत्त्व घराघरात पोहोचले. जंगलीदास माऊलींचं कार्य भक्तांच्या मनामध्ये रुजवून आत्मा मालिक साता समुद्रापार करून ते सर्वांचे लाडके प्रेममूर्ती बनले. आज त्यांच्या जाण्याने सकल संत परिवार आणि भक्तांमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असल्याची खंत अनेक संतांनी तसेच भक्तांनी व्यक्त करून देवानंद बाबांना आदरांजली वाहिली.
ह्या त्यांच्या प्रवासामध्ये जे संत घडले त्या संतांमध्ये सर्वश्रेष्ठ संत म्हणून होऊन गेले असतील तर ते देवानंद महाराज. जन्माला कुठे यायचं, मरायचं कुठं हे आपल्या हातात नाही. जन्म आपल्या हातात नाही, मृत्यू आपल्या हातात नाही. मात्र जन्म आणि मृत्यूमधलं जे जीवन आहे ते आपल्या हातात आहे आणि ते कसं घडवायचं हे जर शिकायचं असेल तर त्यासाठी देवानंद महाराजांचा जर तुम्ही चरित्र आठवलं, त्यांना जर समोर ठेवलं तर ते आपल्याला आपलं जीवन नक्की चांगलं घडल्यासारखं नक्की घडेल. दुसरी नापास असणारा मनुष्य मात्र आज देश विदेशापर्यंत जाऊन पोहोचला, ह्याचं एकमेव कारण जर कोणतं असेल तर बाबांचा संदेश त्यांनी घराघरापर्यंत पोहोचवला. कोट्यावधी घरापर्यंत ते पोहोचले आणि कोट्यावधी घरांचं कल्याण त्यांच्या हातून घडलं. त्यापैकी आमचं एक कुटुंब आहे की बाबांच्यामुळं, देवानंद महाराजांच्यामुळं आमचं कुटुंब घडलं. आम्ही त्या देवानंद बाबांचे खूप खूप ऋणी. 78 साली बाबा आगाशवर आले, त्यावेळेला मूळचे देवा नागराळी मामांचे, त्यांना मी नागराळी मामा म्हणायचो, काकडे मामा, मिस्त्री मामा, बावडेकर मामा, हे आमचे चार मामा आमच्या आईचे सख्खे भाऊ.
आमच्या कुटुंबावर फार प्रेम केलं, अपार संकटांना तिने तोंड दिलं, अपार संकटातून तिने सावरण्याचा प्रयत्न केला. हे केवळ आमच्या कुटुंबापुरते केलं असं नाही, तर बाबांच्या सान्निध्यामुळं त्यांनी हे संस्कार, हे घडलेले उपकार देश विदेशापर्यंत जाऊन पोहोचवले. आणि म्हणून अशा पवित्र आत्म्याला शांती लाभू द्यात एवढे मी भावपूर्ण श्रद्धांजली होतो आणि माझं मनोगत देव बाबांच्या चरणी अर्पण करतो.
या कार्यक्रमास दिव्य सानिध्य जंगलीदास माऊली यांचं होतं. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविकामधून शिवाजी खोत यांनी देवानंद बाबांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी परमानंद महाराज, सागरानंद महाराज, विवेकानंद महाराज यांनी प्रेममूर्ती देवानंद बाबा विषयी माहिती सांगितली. हरिभक्त परायण धोंडीराम मगदुम, जगदीश चव्हाण, सुरेश श्यामसुंदर, श्रीधर मोडके यांनी गीतातून देवानंद बाबांना श्रद्धांजली वाहिली. देवानंद बाबा यांच्या अस्थी व प्रतिमेचं पूजन संत परिवाराच्या हस्ते झालं. देवानंद बाबा यांच्या जीवनावरील स्मरणिका आणि सीडीचं प्रकाशन कोकामठाण आश्रमाच्या वतीनं करण्यात आलं. बाबांचे सेवाकरी अजित पवार, चालक सागर लोकने, 70,000 रुपयांची देणगी दिलेल्या कलावती देसाई, तानाजी जाधव आणि बाबांच्या बहीण या सर्वांचा सत्कारही करण्यात आला.
समभावना. बाबा व्यासपीठावरती आल्या आल्या बाबाजींनी सकलांचं स्वरूप दर्शन घेतलं, स्वस्तिक दर्शन घेतलं, अर्थात सर्वांच्या ठाई एका आत्म्याला पाहत सर्वांना वंदन केलं. सर्वानुभूती पाहे आत्मा हा देवांचा देव, पुसोनिया भाव अहमतेचा. कोणी थोर नाही, कोणी मोठं नाही, कोणी लहान नाही, कोणी गरीब नाही, सर्वांच्या ठाई एकत्वाने एकच आत्मा अर्थात परमात्मा अधिष्ठित आहे आणि त्याला वंदन करणारा सर्वांठाई समभावना, विश्व कुटुंब ऐशा आचरणा, ती धर्ममूर्ती निश्चयाची. विश्वच हे माझा अखिल विश्व कुटुंब आहे. ही अखंड भावना, ही अखंड धारणा असणारा सत्पुरुष अर्थात ही धर्ममूर्ती सद्गुरु रूपानं या संतपीठाला, भक्त परिवाराला हृदयनिवासी प्रेमूर्ती संत देवानंद बाबांना लाभली. आणि हा 1971 सालापासून सुरू झालेला प्रवास 1918 साल 4 तपाहून अधिक काळ परमपूजनीय माऊलींच्या सानिध्यामध्ये आणि माऊलींच्या उजव्या कक्षेत अर्थात सद्गुरूंचा उजवा हात म्हणून ज्यांची ख्याती या आपल्या संपूर्ण आत्मामालिक भक्त परिवाराला होती, असे हृदयनिवासी संत देवानंद बाबा 29 डिसेंबरला अर्थात वर्षाच्या उत्तरार्धामध्ये आपल्या जीवनाचा उत्तरार्ध करून मूळ स्वरूपाला प्राप्त झाले.
जीवन चालणाऱ्या दोन पायांसारखं आहे, क्षणार्धामध्ये गती बदलणारा आहे. कुठला क्षण कुठल्या वेळेला कसा येईल आपल्याला ठाऊक नाही. परंतु चालू या जीवनामध्ये जर अशा आत्मदर्शी सद्गुरूचं अधिष्ठान असेल, त्यांच्या मार्गदर्शनाने जर जीवन आपण क्रमत असू तर निश्चित ज्याप्रमाणे या संतांनी नाही नाही या आत्मा मालिक भक्त परिवारातील अनेक भक्तांनी देखील आपलं जीवन सार्थकी लावलं, अर्थात शेवटचा दिवस गोड केला. सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये, सद्गुरूंच्या उपस्थितीमध्ये, सद्गुरूंच्या स्पर्शाने या देहाची रजा घेतली. आज परमपूजनीय माऊली याच ढोणेवाडीमध्ये लक्ष्मी आईच्या मंदिरात ध्यानस्थ असणाऱ्या देवानंद बाबांना घ्यायला आले होते. आज त्याच देहाच्या अस्थी माऊलींच्या समोर आहेत आणि हा प्रवास निश्चित देवानंद बाबांनी सार्थकी लावला. आज परमपूजनीय माऊलींना सकल संतांना घेऊन या त्यांच्या जन्मभूमीत अर्थात पुण्यभूमी ढोणेवाडी या ठिकाणी यावं लागलं. काय झालं कारण, काय केलं देवानंद बाबांनी, तर रात्रंदिवस सद्गुरूला हृदयामध्ये पाहिलं. मज हृदयी सद्गुरू जेणे तारीला हा संसार पुरू. अखंड सद्गुरूचं हृदयामध्ये ध्यान करत राहिले आणि जीवन आपलं सद्गुरुमय बनवलं. आत्ताच प्रास्ताविकामध्ये मनोगत व्यक्त करताना त्यांच्या मुखातून बोल निघून गेले. आमचं श्रद्धास्थान ढोणेवाडीचं अर्थात सद्गुरू देवानंद महाराज आज या पदापर्यंत केलेला हा प्रवास तुम्हा
दुपारी 12 वाजता लक्ष्मी मंदिरात अस्थी तसेच प्रतिमेवर भाविकांनी फुले टाकल्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत रथातून अस्थी व प्रतिमेसह दिंडी सोहळा निघाला. विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, संत सद्गुरू आप्पा महाराज भजनी मंडळ, दत्तपंथी अष्टविनायक भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाचा गजर व आत्मा मालिकच्या जयघोषात सकल संतजन, भाविक, ग्रामस्थ यांच्यासह जंगली महाराज विद्यालय कारदगा व सरकारी हायस्कूलचे विद्यार्थी आणि महिला मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढण्यात येऊन शेवटी कार्यक्रमस्थळी विसर्जित करण्यात आली. कार्यक्रमास आमदार शशिकला जोल्ले, जिल्हा पंचायत सदस्या सौ सुमित्रा उगळे, अण्णासाहेब हावले, रामगोंडा पाटील, संपदा जाधव, नंदिनी हेगडे, साधनानंद महाराज, चंद्रानंद महाराज, निजानंद महाराज, विष्णुपंत पोवार, सुरेखाताई दिलीपराव विखे पाटील, बाळासाहेब नागराळे, कोकमठाणचे विश्वस्त संत मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, संयोजन समिती पदाधिकारी आणि सदस्य, परिसरातील ग्रामस्थ आणि महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी ढोणेवाडीहून शिवाजी भोरे.
मानव जन्म हा जो मिळालेला आम्हाला प्रत्येकाला, जो हा मानव जन्म मिळाला हा काही इतका सहजासहजी मिळाला?
शेवटची पाळी आहे मानव जन्म, चुकिलिया वर्म फेरा पडे. ह्या फेऱ्यातून जर आपल्याला वाचायचं असेल, जे बाबांनी केलं ते आम्हाला करायचं असेल, तर ह्याच देही येथे ओळखा आत्माराम. जे आत्मारामाचं ज्ञान, जे बोध जे गुरुदेवांनी त्यांना दिलं आणि त्यांनी पूर्ण रीतीने समर्पण केलं. समर्पणचा अर्थ काय? समर्पणचा अर्थ काय? आम्ही म्हणतो हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधन तुटती भवाचे बंधन. संतांचे पाय धरणं म्हणजे काय? संतांचे पाय धरणं, सद्गुरूला शरण जाणं म्हणजे हेच की सद्गुरूची जी इच्छा आहे, सद्गुरूचे जे विचार आहे, सद्गुरूची जी कामना आहे, त्यांच्या विचाराबरोबर आपल्या विचाराला मिळून देणं, आपले विचार समाप्त करणं. ज्या पद्धतीने नदी समुद्राला मिळून जाते आणि समुद्राला मिळाल्यानंतर ती नदी राहत नाही, सागर बनते, समुद्र बनते, तसं मानवानी गुरु केल्यानंतर जे गुरु सांगतात ते आपण करायचं असतं. आणि ते कार्य फक्त देवानंद बाबांनी आपल्या जीवनामध्ये फक्त एवढंच केलं. अनेक देवळं आहे, देवळामध्ये आम्ही जातो, परंतु देव आम्हाला भेटला का? आतापर्यंत आम्ही तीर्थाला गेलो, अनेक तीर्थ केलं, कोणाला देव भेटला का? भेटला असला तर हात वर करा. कोणालाच भेटला नाही. तीर्थाला तो गेलो, देवळात गेलो, पूजा केली, पाठ केलं, यज्ञ केलं, हवन केलं, दरवर्षी सप्ते केले, संतांना बोलवलं, हरिपाठ केले, अनेक ग्रंथ वाचले, परंतु एकाने बी हात वर नाही केला की मला देव भेटला. नाही भेटला. का नाही भेटला? तुकाराम महाराजांनी सांगितलं की देव बाबा रे देवळामध्ये नाहीये. देव कुठे आहे? गुरुदेवांनी सांगितलं देव कुठे राहतो? गुरुदेवांनी सांगितलं देव दुसऱ्याच्या मंदिरमध्ये राहत नाही, देव दुसऱ्याच्या घरामध्ये राहत नाही, त्यांनी निर्माण केलेल्या मंदिरामध्येच तो राहत असतो. आणि त्यांनी निर्माण केलेलं मंदिर म्हणजे हे शरीर आहे. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. मी म्हणजे विभगलेला, ठ म्हणजे ठसलेला, दिसत नाही कारण ते हृदयामध्ये आहे. त्याची प्राप्ती माऊलींनी सांगितलं ज्ञान देव मौन. वारकरी संप्रदाय सांगितलं या ठिकाणी 900 वारकरी संप्रदाय आहे, खूप चांगली आहे, परंतु वारकरी संप्रदायाने या मूळ तत्वाला समजलं पाहिजे, माऊलीच्या त्या गुह्य ज्ञानाला जाणलं पाहिजे की ज्ञान माऊलींनी जे सांगितलं की ज्ञान देव मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. श्रीहरी म्हणजे आत्मा, ते आत्म्याचं ध्यान, ते आत्म्याचं ध्यान देवानंद बाबांनी केलं. आणि त्यांनी एकट्याने केलं नाही, लोकांना सांगितलं. ज्याचा सखा श्रीहरी, ज्याचा सखा श्रीहरी तयावरी जग प्रेम करी. उगाच नाही प्रेममूर्ती बनले. कोणाला जाणलं? एक श्रीहरीला. श्रीहरी कोण? आत्मा.